तर हे कार्डचा गेम आहे. ह्याच्यावरती आम्ही एक एक काय म्हणतात शब्द तयार केलेले आहे. हॅट, कॅट, ऑन, इन असं काय काय शब्द तयार केले आहे, ऑफ वगैरे. तर ते शब्द काय करायचे, एका वेळेस एकच कार्ड उचलायचं आहे.
अल्फाबेट्स.
कुणी पण चौघं एकाच वेळेस बसणार आहे. चौघांचा हात जाईल एवढं मोठं हे भांडं घेतले, टॉप घेतला यो, आणि एकच उचलायचं आहे आणि एकानं असं स्पेलिंग तयार करायचंय, ते तुम्हाला कळलंच.
जो जास्त करेल तो जिंकला.
चल, जो जास्त करत तो शिकल. आणि त्याच्यात टीम असणार आहे, म्हणजे आता दोन दोन टीम असणार आहे. मग काय करायचं, शेवटला एक त्याच्यात I love you आणि ओ my God हे वाक्य आहे, ते पण ह्याच्यात स्पेलिंग केलेलं आहे, सिंगल सिंगल वर्ड आहे त्याच्यात. मग आता कोण कुठल्या कुठल्या जोड्या करते, निर्णय काय होते ते बघा. आणि बघ ते एकमेक आणि एकमेकासनी काय करायचं, ते नंतर आलेला शब्द एकमेकांचा ऍडजस्ट करून.
कमेंट करून सांगा. तिघात एक असते.
चौघात एक असते का, पाच किती पण असते. ठीक आहे, चौघात एक. अरे मीच ठरवलं की. चल पुश तू आणि मी.
आम्ही इथंच आहे.
हे छातीचा आकडा आहे म्हणून आता 63 करायचंय. बरोबर देवाना जाऊ पण केलं, एका वेळेस एकच उचलायचं, पटपट पटपट घ्यायचंय.
हा.
अरे तुझं तुझं कर आधी.
सगळ्या जिथे गेलं नंतर करणार ते.
ए वैभवी, तसं काय करायचं नाही, एकच चिठ्ठी मांडायची. तू माग कशी काहीतरी कटाव,
हो. काय शब्द तो शब्द नाही.
एकच शब्द घ्यायचा आहे.
मग इथे का नाही माझं काय?
घेतले आवड्यावानी.
ए, ते काय शब्द आहे ते सांगा आधी.
काय नसतंय तिथं, सांगायचं नसतंय,
तुझं तयार होतं
त्याला कसं तयार करणार?
होते सगळं तयार.
स्पेलिंग, जे स्पेलिंग तयार होतं ते करायचं.
जी ओ एक गो तयार झालं माझं.
काय याला अर्थच नाही नाही.
आता मी संपला तर आता काय करणार?
घेतले.
C C A T cat.
T आहे तुला?
आता टीम केल्यास काय, ती आले तुला, तुला पण आले ना?
माने आले.
LO O आहे ना?
I O my God, M I M.
F A पण नाही.
D आणि काय होतं शब्द?
नाही, एम नाही.
ST काय पण तयार करायचं.
अरे ती पण नाही ना तुझ्याकडं.
N
R आहे की तू?
SON sun,
हे ओचं काय केलीस?
E
SON आले की
S U N आले तुला?
cat.
SUN सन माझं उशीर झाले.
U
एवढं बोलले काय?
आता
इन डबल झाले का? इनचं काय करायला पाहिजे?
S U
YOU
N
G जीचं गॉड केलंस तू.
I love you.
S
I love you कुठे? पण इथे ईच नाही आहे.
ई आमच्याकडे आहे, ई आमच्याकडे दोन आहे.
तेच.
शी शी व्हायला पाहिजे होतं ना.
येस नाहीच आहे. जी आहे ना, girl, G I I I
I पण नाही आपल्याकडं.
हे काय केलीस तू?
R L Girl होते.
N.
N O
चल
संपला विषय.
cat of God
G I R I I R
L
RL.
it.
Game जरा लई मोठा चालणार आहे. थांबा, तर काढतो ही.
D वर काय ते सांग. DO I काय? नाही.
मॅन पण आहे ना?
ऑन पण झालेलं आहे माझं.
मॅन.
नाही, ए नाही. ह्यावर काय होतं?
एक्सटर्नल.
वैभव, एफ केलेस का तू? एफ केले. आमचे किती अक्षर झाले आहेत बघा आता. टेन झाला, ओ झाला,
हे विसरू.
Y Y
ऑन झाला, SUN सन झाला, ग. हे बघ, शब्द तयार कर की आपली.
U N
असं ठेव सर.
आता मी एवढं ठेवले.
S U.
ते
बॉय.
अरे ते करणार
बॉय.
कशाला हलवायला असं नाही तसं.
डबल एस
तिला नाहीच आहे,
असं
आहे ना.
नाहीच आहे.
एकसारखं सगळं होऊन रे. माझं जास्त झाले, तुझं कमी झाले.
SUN पाहिजे.
ऑक्स केलेलंच ना एक दिदीनं ऑक्स केलं ना एक ऑक्स आणि इन.
एन SUN कसं ओ काढायचं.
इन.
हलवू नकोस रे, तो सगळं हलवायलास.
एस सन सन का
असं असं वेगवेगळे ठेवायला पाहिजे जरा असं. गर्ल
ते कमी झालं.
तर girl I N in.
S O so.
ए, तुमचे झालं तुमचं. ह्या गेमचे विनर आम्ही, मी आणि माझा सन, म्हणजे SON सन माझा विनर आहे. मी आणि माझं पोरग. आमचे शब्द किती झालेत बघा. He, ox, and, a, girl, I, boy, God, sun, in, परत सन, ह्यो सन म्हणजे ह्यो सूर्य, on, O, OHO आणि हे टेन. ह्यो एक झाले आमचं. म्हणजे हे आणि वेगळे वेगळे केले असं, 0 आणि 1 केलं असतं तर आणि शब्द वाढला असता. मग शब्द किती झाले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 14 शब्द झाले त्यांचे, 14. आता ह्यांचे शब्द सांगतात बघा. आमचं
Girl some fly lot some नाही, हे काय सन आहे.
सन सन.
Of HIV cat go me.
My me.
Me
ME असते ते, MI कुणी केले?
I am झाले. इन पण होते ना?
इम नाही, इम नसते काय?
काय नसते शब्द तो.
ए, मी होतोय, मी होतोय, मला माहितीये मी होतोय. चला, यांचे शब्द किती झाले?
हा शब्द चुकीचा आहे, हा शब्द चुकीचा आहे.
मोज की. मोज की.
माझं ते होतोय. A for A. ए, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 शब्द झाला का नाही? आमचे किती झालं?
14.
14. आमचे 14. मग बघा, आम्हीच विनर का नाही? रणीच्या नाव आम्ही खेळत नसतोय.
हो हो.